नमस्कार, Veg Varieties मध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. लाडक्या गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी करा झटपट होणारे चविष्ट आणि पौष्टिक असे गाजराचे मोदक.
दोन चमचे तुपावर मी एक मोठी वाटी किसून घेतलेलं गाजर छानपैकी परतून घेतेय. लक्षात ठेवा, गाजर किसताना ते उभं उभं किसा, वर खाली सारखं करू नका, म्हणजे त्याच्या लांब अशा सळ्या येतील. त्याचप्रमाणे त्यातला मधला जो पिवळा भाग असतो तो आपण किसताना काढून टाकायचा आहे, कारण त्याला पित्त असतं आणि त्याने रंग बदलण्याची देखील शक्यता असते. आता हे एक वाटी गाजर आपण तुपावर छानपैकी परतून घेणार आहोत आणि आपल्या मोदकांना छान रंग यावा, त्याचबरोबर ते पौष्टिक देखील व्हावेत यासाठी आपण त्यात पाव वाटी किसलेलं बीट देखील घालून घेऊया. आता हे गाजर आणि बीट आपण तुपावर परतून घेण्याचं कारण म्हणजे गाजराचा किंवा बीटाचा जो हिरमूस वास असतो तो तुपावर परतल्याने निघून जातो. हे गाजर मऊ पडेपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. याचा रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. आता त्यातच एक वाटी ओलं खोबरं आणि एक वाटी साखर आपण घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे सगळं समप्रमाण आपण घेणार आहोत. एक वाटी गाजर, एक वाटी ओलं खोबरं आणि एक वाटी साखर. त्यातच एक वाटी दूध देखील आपण घालून घेणार आहोत आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. आपलं दूध, साखर आणि खोबरं वाटून झालेलं आहे. आपलं गाजर आणि बीटाचं मिश्रण देखील थंड झालेलं आहे. आपण ते त्यात घालून ते देखील मिक्सरला छानपैकी फाईन पेस्ट करून घेणार आहोत त्याची आपण. आता हे सगळं आपण एका कढईत काढून ते आटवून घेणार आहोत. हे मिश्रण सतत ढवळत राहायचं, साधारण हार्डली दहा मिनिटं लागतात. आता ह्याच मिश्रणात आपण दोन ते तीन चमचे मिल्क पावडर घालून घेणार आहोत, जेणेकरून आपले मोदक छान खुटखुटीत तर होतीलच, आपल्या ह्या मिश्रणाला बाइंडिंग येईल आणि ते पटकन आळतील देखील. हे मिश्रण पटकन घट्ट व्हायला मदत होईल. आता आपलं हे मिश्रण आटत आलेलं आहे. अजून एक कड आला की आपलं मिश्रण छान आटलं जाईल, त्याचा गोळा तयार होईल. आता हे आपण मिश्रण खाली घेतलंय गॅसच्या, गॅस बंद केलेला आहे आणि दोन ते तीन चमचे त्यात पिठी साखर घालून छान असं घोटून घेतलेलं आहे. आता आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आपण modak साच्याला तूप लावून घेतलेलं आहे. त्यात हे मिश्रण घालून त्याचे modak तयार करून घेऊया. मिश्रण थंड झालं की ते छानपैकी असं सुकतं आणि त्याचे modak इझिली आपल्याला करता येतात.
छान असे प्रेस करून घ्या, म्हणजे त्या मोदकांची नाकं मोडणार नाहीत. असं प्रेस करून झाल्यावर अलगदपणे आपण हा साचा उघडणार आहोत. आहा हा, परफेक्ट, चविष्ट, पौष्टिक असे आपले हे गाजराचे मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक साधारण पंधरा ते वीस दिवस छानपैकी टिकतात, कारण आपण हे मिश्रण छान आटवून घेतलेलं आहे, शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. असंच बाहेर पंधरा ते वीस दिवस आरामात हे मोदक टिकू शकतात.
बरेचदा आपल्याला घाई गडबडीच्या वेळात उकडीचे मोदक करणं शक्य नसतं, मग अशा वेळेला उपवास तोडताना हे झटपट होणारे गाजर खोबऱ्याचे मोदक नैवेद्य म्हणून तुम्ही नक्की ट्राय करू शकता. रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.